खरं तर या संदर्भात काय नेमकी
शाहू महाराजांचं के.पी. पाटलांनी केलेलं स्वागत आणि त्यानंतर झालेली कारवाई असं
आणि कुठंतरी झालेली कारवाई.
हे बघा, तुम्हाला तुमच्यासमोर सुद्धा ज्या दिवशी आपण प्रसार माध्यमासमोर बोललो होतो, के.पी.
विरोधकांकडून योगायोग नाही हा.
पाटलांनी घाई गडबडीनं जाऊन असं स्वागत करणं हे वास्तविक संजय मंडलिकांचा आम्ही प्रचार केलेली मंडळी होतो, हे मलाही आवडलं नव्हतं आणि म्हणून त्या भावना मी तीव्र शब्दामध्ये के.पी. पाटील यांच्याजवळ बोलून दाखवलेल्या होत्या. परंतु ही जी कारवाई आहे त्याचा सुद्धा मी निषेध करतो. तुम्हाला महाविकास आघाडीकडे के.पी. पाटील जात आहेत आणि म्हणून मग त्याच्या घरावरच तुम्ही इन्कम टॅक्स किंवा ईडी छापा घालायचा हो. 65,000 सभासदांच्या मालकीच्या कारखान्यावर अशा प्रकारची कारवाई करणं हे आम्हाला काय आवडलेलं नाही. आम्ही याचा तीव्र निषेध करतो. के.पी. पाटलाच्या मालकीचा दूधगंगा बेदगंगा कारखाना नाही, हा 65,000 सभासदांच्या मालकीचा आहे. राजकारणामध्ये अशा पद्धतीने करून कधी राजकारण यशस्वी होत नाही. या मैदानामध्ये शेवटी पाठ टेकवणं एवढाच पर्याय असतो, ती करण्याची आवश्यकता सोडून असे दुसरे केल्यामुळे सहानुभूती जादा मिळणार के.पी. पाटलांना.
म्हणजे ह्यामागे ज्या पद्धतीनं के.पी. पाटील महाविकास आघाडीच्या वाटेवर असल्याच्या चर्चा आहेत आणि म्हणून ही कारवाई झाली असं बोललं जाते, मग ह्या तथ्य आहे म्हणायचं का?
आता त्या पद्धतीनंच असं दिसते ना, यापूर्वी सुद्धा 6 महिने लायसन्स अडवलेलं होतं, अनेक कारवाई, हे पद्धत बरोबर नाही, योग्य नाही. हे त्या त्यावेळेला, कारण हा सभासदांचा कारखाना सहकारी कारखाना आहे.
सरकारमध्ये तुम्ही आहात,
ईडीपर्यंत
मुस्लिमांच्या नव्या नोंदी देखील सापडत आहेत. जरांगे पाटील म्हणतात की.
सरकारमध्ये तुम्ही आहात, मग या विषयाबद्दल तुम्ही काही वरिष्ठांशी बोलणार आहात का?
नाही, मी त्या मंत्री महोदयाशी बोलेन.
कारण
वास्तविक अशा सहकारी कारखान्याला घालणं बरोबर नाही. तुम्हाला व्यक्तिगत काय कारवाई करायची तर के.पी. पाटलावर करावी ना, आपल्या विरोधकावर करायचं असेल तर आपण करू शकता.
अशाच ताज्या अपडेटसाठी महासत्ता न्यूजला सबस्क्राईब करा.